व्होट जिहादला प्रत्युत्तर देण्यासाठी मतांचं धर्मयुद्ध पुकारावं, असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सोमवारी जोगेश्वरी येथील प्रचार सभेमध्ये केलं. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे मतांसाठी लाचार झाले. आम्ही हार पत्करू, पण कधीही लाचार होणार नाही, असं फडणवीस यांनी स्पष्ट केलंय. गोरेगाव येथील भाजप उमेदवार विद्या ठाकूर आणि वर्सोवा येथील उमेदवार भारती लव्हेकर यांच्या प्रचारासाठी फडणवीस यांची सभा जोगेश्वरी येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी त्यांनी ठाकरे यांच्यावर कठोर टीका केली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना जनाब बाळासाहेब ठाकरे म्हटलेलं आम्ही खपवून घेणार नाही. आम्ही कोणत्याही जाती धर्माविरोधात नाही, पण मतांसाठी लांगून चालन करून देणार नाही, असं सांगून फडणवीस म्हणाले, छत्रपती संभाजी राजे यांनी औरंगजेबाला महाराष्ट्राच्या मातीमध्ये गाडलं. हे औरंग्याच्या कबरीवर फुले टाकणाऱ्यांनी लक्षात ठेवावं. वक्फ बोर्डाला 1000 कोटी रुपये, काझींचं वेतन सरकारने द्यावं, मुस्लिमांना 10% आरक्षण आदी उलेमांनी केलेल्या 17 मागण्या देशहिताच्या नाहीत. काँग्रेस, शरद पवार व ठाकरे यांना हे सर्व काही चालत असेल, पण आम्ही हे सहन करणार नाही. कृष्णाने महाभारतात सांगितल्याप्रमाणे विजय हा सत्याचाच होईल. ही लढाई आम्ही पूर्ण ताकदीने लढू. आता देव, देश आणि धर्मासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मावळ्यांनी मैदानात उतरावं. मराठी माणसाचे नाव घेऊन आपली घरे भरली, त्यांच्यासाठी गेल्या 25 वर्षात केलेलं एखादं काम तरी यांनी सांगावं, असं आव्हान देत फडणवीस म्हणाले, ठाकरे सरकार हे स्थगिती सरकार होतं व त्यांनी मुंबईतील विकास कामं बंद पाडली. पत्राचाळ पुनर्विकासात भ्रष्टाचार झाला. हा पुनर्विकास आम्ही मार्गी लावला. बंद पडलेल्या प्रकल्पांची कामे महायुती सरकारने मार्गी लावली आहेत. झोपडपट्टी पुनर्वसन, जुन्या इमारतीचा पुनर्विकास आदी प्रश्न मार्गी लावण्यासाठी अनेक निर्णय व 11 योजना सुरू केल्या. सागरी किनारपट्टी मार्गाचं काम वेगाने होत असून अनेक वर्ष काँग्रेस सरकारने नुकतीच चर्चा केलेल्या अटल सेतूचं काम पूर्णत्वास नेलं. मुंबईत पायाभूत सुविधांची अनेक कामं सुरू आहेत. काँग्रेस सरकारच्या 11 वर्षांच्या कार्यकाळात 11 किमी मेट्रोचं काम झालं, तर आमच्या सरकारने 5 वर्षामध्ये 354 किमी मेट्रोची कामे सुरू करून सुमारे 100 किमीची कामे वेगाने पूर्ण केली आहेत. कोळीवाड्यांचं सीमांकन पूर्ण केलं असून त्यांच्यासाठी स्वतंत्र DCR तयार करण्यात आलं. त्यांचं अस्तित्व कायम ठेवलं जाईल व कोळीवाड्यांवर कोणताही अन्याय होणार नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी नमूद केलंय.